नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आगतम स्वागतम सुस्वागतम. काय ओळखलं का मला? अहो, मी तुमची शाळा जवाहर High School and Junior College, Miraj. होय, तुमची तीच शाळा जी तुम्हाला ज्ञानाच्या सागरात बुडवते, स्वप्नांना पंख देते आणि तुमच्या भविष्याला आकार देते. चला तर मग आज मी तुम्हाला माझ्या खास वैशिष्ट्यांबद्दल सांगते. इथे प्रत्येक शिक्षक अनुभवी आणि प्रशिक्षित आहे. माझ्या वर्गात तुम्हाला आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शिकण्याची संधी मिळते. माझे वर्ग म्हणजे स्मार्ट वर्ग. येथे तुम्हाला शिकण्यासाठी प्रेरणा मिळते. माझ्याकडे नृत्य, संगीत, नाटक आणि चित्रकला यांसारख्या कला शिकण्याची संधी आहे. प्रत्येक विद्यार्थी माझ्यासाठी खास आहे, म्हणूनच माझे शिक्षक प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष देतात. आणि हो, माझे ग्रंथालय म्हणजे तर ज्ञानाचा खजिना. माझी सुरक्षित वाहतूक व्यवस्था तुम्हाला घरापासून शाळेपर्यंत आणि परत घरी सुरक्षितपणे घेऊन जाते. तर मित्रांनो, ही आहे माझी गोष्ट. मी फक्त इमारत नाही, तर तुमच्या स्वप्नांचा पाया आहे. माझ्यासोबत तुम्ही शिकाल, खेळाल आणि यशाच्या शिखरावर पोहोचाल. चला मग येऊया का एकत्र नव्या प्रवासाला? धन्यवाद आणि पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे.